नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. सकाळ सकाळ उठलो, गाया बांधल्या, परू लागली रडायला. मग काय दिला अंकिताने काम लावून झोका द्यायचा. सकाळ सकाळ चालू शेरडा बांधायचे आणखी. मित्रांनो, आंघोळ बिंघोळ केली, आता कामाला जायचे. कामाला जायचं म्हणलं की आपल्या घरी शेळ्या असतात. आपल्या परूमुळं गवात आणि अंकितानं त्यांना काय लय जमत नाही. एक माणूस तर परूलाच लक्ष द्यायला लय पळत ती. त्याच्यामुळे आता आपण आलो मकात गावात घ्यायला. इकडे बघा, हे मुसळमुडीचं गावात कसल्या तणनाशकांना जळत नाही चला. आणि कोणाच्या शेतकऱ्याचं जळत असलं ना, त्यांनी कोणत्या तणनाशकांना जळत हे कमेंटमध्ये सांगा. मकात मुसळमुडी आणि चिकटा ही गावात जळत नाही, तुम्ही किती सांगितलं तरी. अनुभवावरून सांगतोय मी. मका बरी आहे का? थोडी आळी पडली, पण आता हाईटच्या वर गेल्यामुळे तरी पण एक मारण्याचा प्रयत्न करणार आहेत आपण आळीचं औषध. बघा, आबाजीचा घास आहे, पण आबाजी नसल्यामुळे नेणार नाहीत. आबाजी असता तर नेला असता. मका कसं काय बसली. चला निघालो कामाला. टाकात हे बघा पिशव्या, तणनाशक मारायला पेट्रोल पंपाच्या गडी येणार आहे. कामाला आलोय, पण तिथं आपल्या डरमापासली बादली आहे शेजारची होती, त्यांनी नेली. पण काही दुसरी पण तिथूनच आणली त्यांच्यातून. आता औषध माराय पेट्रोल पंपावर गडी येणार आहे, त्यांची वाट बघत बसायची. लाईट गेल्यामुळे मोटार पण बंद आहे, त्याच्यामुळे डोकं सगळं आउट आहे. आता मोटरीकडे जाऊन येतो, नेमकी फ्यूज गेली काय कळन, मग एकंदरीत ते आपलं काम चालू आहे. चला, आता तिथं ड्रम दिसतंय, तिथं ही बादली पाहिजे. एकूण तिकून लाईट आली, बरं घ्यावा म्हणले तर तिच्या गडी आला औषध माराय, ते म्हणतात आता अर्धा एक तास मोटार बंद ठेवावं लागेल. लय अवघड आहे. चला, पर्याय नाही, आता मोटार बंद करतो, पोट पूजा करतो, मग बघू बाकीचं. तुम्हाला येर दाखवतो बघा आता माझ्या लांबून एखादा नवीन गडी आला तर त्याला विहीर आहे ही कळणारच नाही. जवळ गेलं तरी पाणी दिसत नाही पार विहिरीपाशी. अहो, इथं थोडंफार दिसत असेल एखाद्या विहीर आहे, भ्या वाटतं रे कधी कधी इथं. कस काय तणनाशक मारतात पेट्रोल पंपाने. झालं एकदा तर तणनाशक मारून आता गडी गेलं तिकडे वर तणनाशक माराय, केलं मोटार चालू. नाही ना, लाईटच टिकत नाही, लय त्रास. तेवढा त्रास आहे, बाकी काय त्रास नाही आपल्याला. खाऊन पण सुखी आयुष्यात आहे. मित्रांनो, 5:45, 6 होत आलेत आता. काय झालं, लाईट गेली, पण करायचं काय म्हणून काही पाईपलाईन आपली वरच आहे, ही उकारली, पण चिखलाने लय राडा होतोय, त्याच्यामुळं आता काम स्टॉप केलंय. आता हातपाय धुवायला बघू पाणी आहे का कुठं, आणि घराकडे मग चला डायरेक्ट घरी.
6:30लाच मित्रांनो कामावून आले, गावात गेलो, थोडं सामान आणलं, परूला खायला आणलं. घर किती शांत आहे बघा, फक्त का हे आमचं पिल्लू झोपलंय म्हणून पूर्ण घर शांत आहे. कोणालाच करणार नाही, पण उठा नाही ना उंदरी. इकडे बघा अंकिताची जेवायची तयारी. दोन चार घास खातो, परी नाही उठली तर उठितो, खेळतो, आपलं दमडं लबडं झोपायचं. म्हणजे जमलं तर लवकर एक जणाचं औषध मारायला जायचे, पण बघू जाग आली तर गेलो, नाही तर राहिलं. पोरं उठले मित्रांनो, जेवण बिवणं झाल्यावर. आणि हा इकडे पडून कुरकुरा खाते भामट. कुरकुरा खाल्ला का बाबू? झोपत असते पण. चला, अंकिताचं बाईचं चालली भांडी घासायचं काम. त्यांची भांडी झाली की मग परू. काय काय? हा आलो बाय, थांब. मग बरी खेळा नाही आज, दमली काय का. मित्रांनो गुड नाईट. त्यांची भांडी चालले, पण आपल्याला उद्या सकाळ सकाळी औषध मारा जायचं एक जणाचं, त्याच्यामुळं आता झोपतो. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.